शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन साहित्याची मान, बहुजनांची आन साहित्याची मान. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्नेहा सदानंद पोद्दार. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव श्री बाळकृष्ण लक्ष्मण महाडिक विद्यालय, नेवरी आहे. आज मी तुम्हाला लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही, पण त्यांनी न शिकताही साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली व त्यांचा लोकशाहीर म्हणून नावलौकिक झाला. असेच त्यांनी रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गाणारे ते पहिले भारतीय होते. तसेच लोकशाहीर आण्णाभाऊ साठे लोकशाहीर साहित्यातील त्यांची कादंबरी फकीर या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला आहे बरं का. त्यां त्यांची सर्वात आवडती सुद्धा आहे फकीर ही कादंबरी. त्यांनी लावणी, पोवाडे, फकीर फकीर अशा कादंबऱ्या त्यांनी निर त्यांची निर्मिती केली. साहित्यातील साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे दुर्दैवाने अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी त्यांचे निधन झाले. जाता जाता एवढे बोलावेसे वाटते, जाता जाता एवढे बोलावेसे वाटते, अमृताचे पान आहे शाहिरीचा मान आहे, अमृताचे पान आहे शाहिरीचा मान आहे. अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे, अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. जय हिंद, जय भारत, जय कर्मवीर.